तूळ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण डिसेंबर महिन्यात तूळ राशींच्या जीवनात एक असा बदल घडणार आहे ज्याची वाट तुम्ही अनेक वर्षांपासून पाहत होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फक्त भविष्य सांगणार नाही, तर या महिन्यात येणाऱ्या त्या एका गोड पण जीवन बदलून टाकणाऱ्या टर्निंग पॉईंटची सविस्तर माहिती मिळणार आहे. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण प्रत्येक पॅरेग्राफमध्ये तुमच्या जीवनाला खरोखर उपयोगी पडणारी माहिती आहे. आणि हो, ज्यांनी अजून चॅनल जॉईन केलेले नाही त्यांनी खाली दिसणाऱ्या जॉईन बटनवरती क्लिक करून आमच्या परिवाराचा भाग जरूर व्हा. तुमचा एक छोटासा सपोर्ट आम्हाला प्रेरणा देतो आणि अशाच अचूक सकारात्मक मार्गदर्शक राशी भविष्य तुम्हापर्यंत पोहोचवायला मदत करतो. तर सुरू करूया आजचा खास अध्याय. तूळ राशी डिसेंबर मिळणार गोड बातमी, अचानक येणार जीवन बदलून टाकणारा टर्निंग पॉईंट. डिसेंबर महिन्याचा पहिला दिवस सुरू होताच तूळ राशीच्या ग्रहस्थितीत एक विशेष बदल दिसू लागतो आणि हा बदल केवळ ज्योतिषशास्त्रीय नाही, तर मानसिक, आर्थिक आणि वैयक्तिक पातळीवर मोठा प्रभाव टाकणारा ठरणार आहे. अनेक महिन्यांपासून ज्या गोष्टींची तुम्ही वाट पाहत होता त्या आता प्रत्यक्ष रूप धारण करू लागणार आहेत. तुम्हाला आतून जाणवणार आहे की काहीतरी आता मोठं घडणार आहे आणि हे जाणवणे चुकीचे ठरणार नाही, कारण ग्रहांची सपोर्टिंग एनर्जी तुमच्याकडे जोरात येत आहे. आत्तापर्यंत तुम्ही काही निर्णय टाळत होता, काही गोष्टी लांबणीवर टाकत होता, पण आता परिस्थिती अशी बदलणार आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्ट सहजतेने पूर्ण करता येईल. या काळात तुमच्या आयुष्यात येणारी ही गोड बातमी केवळ एखाद्या क्षेत्रापुरती मर्यादित नसेल, तर ती अनेक क्षेत्रांवर सकारात्मक परिणाम करणारी असेल. फक्त विश्वास ठेवा, हा काळ तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी तयार करतो आहे. तुम्ही केवळ पाहुणे नाही, तर स्वतःच्या जीवनाचे चालक होणार आहात. हा बदल गोड असेल, पण त्यात एक टर्निंग पॉईंटही असेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझा तुमच्यावरती विश्वास आहे असं टाईप करा. भाग्यवान ठराल. या महिन्यातील सर्वात मोठा बदल म्हणजे तुमच्या मनातील अडकलेली ऊर्जा मुक्त होणार आहे. अनेकदा आपण काही निर्णय घेण्यासाठी घाबरतो, काय परिणाम, कारण परिणाम काय देतील याची खात्री नसते. पण डिसेंबरमध्ये तुमच्या मनातील तो भीतीचा पडदा आता दूर होणार आहे. तुम्हाला स्वतःची क्षमता जाणवेल आणि जिथे जिथे तुम्ही थांबला होता तिथे तिथे पुढे जाण्याची संधी मिळेल. कामाच्या ठिकाणी अडकलेली कामे अचानक वेगाने मार्गी लागतील. काही जणांनी गेले काही महिने ज्याच्यासाठी प्रयत्न केले त्या गोष्टी आता पूर्णत्वाला जाणार आहेत. कुटुंबात वातावरण शांत होईल आणि नात्यांमध्ये एकमेकांना समजून घेण्याची भावना वाढेल. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढणे हा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. जे काही तुम्ही मनात धरून बसला होता ते आता हळूहळू उलगडू लागेल आणि त्याचाच फायदा तुम्हाला दीर्घकाळ मिळणार आहे. या बदलांचा अनुभव घेतल्यानंतर तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटेल. धनस्थितीबद्दल बोलायचे झाल्यास डिसेंबर महिना हा तूळ राशींसाठी चमत्कारिक ठरणार आहे. जिथे पैसे अडकले होते तिथून पैसे मिळण्याची शक्यता वाढेल. अनपेक्षित स्रोतांमधून आर्थिक मदत येऊ शकते. व्यवसाय करणाऱ्यांना मोठे डील मिळण्याची शक्यता अधिक आहे. नोकरीत असे काही अवसर येतील ज्यामुळे तुमची प्रगती होईल आणि ज्यामुळे पुढील महिन्यांमध्ये आर्थिक स्थैर्य मिळेल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्यासाठी हा महिना सर्वोत्तम आहे. तुम्ही केलेल्या कष्टाचे फळ आता मिळणार आहे. अनेकांनी कर्जाचा भार उचलला आहे आणि तो भार आता कमी होण्याची चिन्हेसुद्धा दिसू लागतील. पैशांच्या बाबतीत येणारी ही गोड बातमी तुमचे जीवन उजळवणारी ठरेल. जर तुम्हाला या महिन्यात काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर हा काळ अत्यंत योग्य आहे. जी ग्रहदशा तुम्हाला सपोर्ट करत आहे आणि ज्याची वाट तुम्ही पाहत होता ती आर्थिक मुक्तता आता सुरू होणार आहे. प्रेमसंबंध आणि नातेसंबंधांमध्ये या महिन्यात शांतता आणि स्थिरता वाढताना दिसणार आहे. ज्यांच्या नात्यात गैरसमज होते त्यांचे निराकरण सहजपणे होईल. नव्या नात्यांना सुरुवात करण्यासाठी हा महिना उत्तम आहे. अनेकांना जुन्या नात्यात सुधारणा जाणवेल आणि एकमेकांविषयी आदर वाढेल. कौटुंबिक जीवनात शांती आणि सुसंवाद आता वाढणार आहे. काही दिवसांपासून कुटुंबातील वातावरण तणावपूर्ण असेल, पण तर डिसेंबरमध्ये ते आपोआप शांत होईल. या काळात घडणारी एक छोटीशी घटना तुमच्या नात्यात खूप मोठा बदल घडवू शकते. काही जणांना अनपेक्षित प्रकारे विवाह किंवा साखरपुड्याचे संकेत मिळतील. या काळात बोलणे, संवाद साधणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. मनातील गोष्टी स्पष्टपणे मांडल्या तर नात्यातील अंतर आपोआप कमी होईल. तुम्हाला जाणवेल की जीवनात मिळणारी ही गोड बातमी फक्त आर्थिक नाही तर भावनिक सुखही देणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आरोग्याच्या बाबतीतही तूळ राशींसाठी डिसेंबर महिना चांगला आहे. जुन्या आजारात सुधारणा होईल आणि मानसिक आरोग्यही संतुलित राहील. तुम्हाला अधिक सकारात्मकता जाणवेल. जे लोक मानसिक तणावात होते त्यांना शांतता मिळेल. या महिन्यात व्यायाम, योग किंवा मेडिटेशन सुरू करण्यासाठी उत्तम वेळ आहे. आरोग्याबाबत घेतलेले निर्णय दीर्घकाळ फायदेशीर ठरणार आहेत. काही लोकांना जुन्या तपासण्यांचे चांगले रिपोर्ट मिळतील. घरातील कुठल्या सदस्याचे आरोग्य बरे होण्याची शक्यता वाढेल. तुम्हाला आत्मविश्वास वाढल्याचे जाणवेल आणि हा आत्मविश्वास तुमच्या कामावरही परिणाम करेल.
शरीर आणि मन दोन्हीही सकारात्मक दिशेने जातील आणि या काळात तुम्ही स्वतःला अधिक सक्षम आणि तयार वाटाल. आरोग्याची अशी सुधारणा तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा निर्माण करेल. डिसेंबर महिन्यात तूळ राशीच्या करिअरमध्ये काही मोठे बदल दिसणार आहेत. ज्या लोकांनी मेहनत करून सुद्धा योग्य ओळख मिळवली नाही त्यांना अखेर त्यांच्या कामाचे खरे मूल्यमापन मिळणार आहे. वरिष्ठांकडून कौतुकाचे शब्द मिळतील आणि नवीन संधीचे दरवाजे उघडतील. काहींना ट्रान्सफरची किंवा प्रमोशनची शक्यता आहे. फ्रीलान्स काम करणाऱ्यांना नवीन प्रोजेक्ट्स मिळतील आणि तुम्ही ज्या क्षेत्रात मेहनत घेतली आहे त्या क्षेत्रात आता स्थिरता आणि यश दिसेल. जर तुम्ही काही महिन्यांपासून करिअरबाबत गोंधळात असाल तर आता योग्य दिशा मिळेल. इथेच तुमच्या जीवनाचा तो गोड टर्निंग पॉईंट सुरू होतो. म्हणून प्रेक्षकांनो, तुम्हाला या गोष्टी तुमच्यासोबत जुळत आहेत का हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि तुमचा अनुभव इतरांनाही प्रेरणा देईल आणि आमचं चॅनल तुमचं खरं राशी कुटुंब बनेल. त्यामुळे हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी चमत्कार या परिवाराचा भाग बना. डिसेंबर महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक आणि प्रभावी होणार आहे. लोक तुमच्याकडे लक्ष देतील आणि तुमच्या बोलण्याला महत्त्व देतील. काही जणांना सोशल मीडियावर किंवा पब्लिक लाईफमध्ये ओळख मिळू शकते. जर तुम्ही काहीतरी नवीन सुरू करण्याचा विचार करत असाल, उदाहरणार्थ यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा स्वतःचा बिझनेस, तर हा महिना सुरुवातीसाठी सर्वात योग्य आहे. ग्रह तुमच्या बाजूने आहेत आणि तुमच्या नावावर लोक विश्वास ठेवतील आणि तेच तुमचं खरं यश ठरेल. म्हणून जर तुम्ही स्वतःला तयार मानत असाल तर याच क्षणी निर्णय घ्या आणि हो, कमेंट्समध्ये लिहा, मी तयार आहे माझ्या नव्या सुरुवातीसाठी. पाहूया किती तूळ राशीचे लोक या डिसेंबरमध्ये पान उघडतात ते. जर तुम्हाला खरोखरच एक छान अशी नवीन सुरुवात करायची असेल तर या महिन्यामध्ये नक्की करा, कारण स्वामींचा हात तुमच्या डोक्यावरती आहे. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा, भाग्यवान ठराल. या महिन्यात तुम्हाला काही गोष्टी संपून नवीन गोष्टींना सुरुवात करण्याची संधी मिळेल. काहींना नोकरी बदलण्याची इच्छा असेल तर काहींना नवीन ठिकाणी स्थलांतर करण्याची गरज असेल. काही वेळा बदल आपल्याला घाबरतो, पण यावेळी हा बदल तुम्हाला पुढे नेणारा ठरेल. ही जुन्या गोष्टी गोड आठवण म्हणून मागे राहतील आणि नवीन प्रवास सुरू होईल. अनेकांना या काळात हीच वेळ होती असं वाटेल. हे जाणवणं म्हणजे ग्रह तुमच्या बाजूने आहेत याचं संकेत आहे. या महिन्यात तुम्ही जितकं धैर्य दाखवाल तितका परिणाम हा मोठा होईल. म्हणून प्रेक्षकांनो, या व्हिडिओचा हा भाग तुम्हाला प्रेरणादायी वाटला का ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुमचा एक कमेंट दुसऱ्या कोणाच्या मनात नवीन उमेद निर्माण करू शकतो. डिसेंबरच्या मध्यावर तुम्हाला काही अनपेक्षित चांगल्या बातम्या मिळू शकतात. त्यांच्या आयुष्यात अडथळे होते त्यांना आता मार्ग खुला झालेला दिसेल. कोणीतरी जुना मित्र किंवा ओळखीचा व्यक्ती पुन्हा संपर्कात येईल आणि त्या भेटीतून काही सकारात्मक घडेल. काहींना जुन्या प्रॉब्लेमचं सोल्युशन अचानक सापडेल. या काळात तुम्ही घेतलेले छोटे निर्णय निर्णयही मोठे परिणाम देणार आहेत. जर तुम्ही एखाद्या प्रोजेक्टवर काम करणार असाल तर त्यात यश खूप जवळ आहे. तुम्हाला वाटेल की नशीब तुमच्यासोबत आहे आणि हे खरंच आहे. या काळात लक्षात ठेवा, संयम ठेवा आणि पुढे चालत राहा. जर तुम्ही या व्हिडिओचा हा एक भाग ऐकत असाल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, भाग्य माझ्या बाजूने आहे. हे वाक्य स्वतःसाठी लिहा आणि पहा मग कसा चमत्कार जाणवतो ते, कसा बदल घडतोय ते.
डिसेंबरचा शेवटचा आठवडा तुमच्या जीवनातील महत्त्वाचा ठरणार आहे. काही मोठे निर्णय या आठवड्यात घ्यावे लागतील, पण त्या निर्णयांमध्ये ग्रहांची साथ तुमच्याजवळ असेल. काहींना आर्थिक, काहींना वैयक्तिक, तर काहींना नातेसंबंधांमध्ये मोठी प्रगती मिळेल. हा काळ तुम्हाला नवा अध्याय सुरू करण्याची संधी देतो आहे. या महिन्याचा शेवट असा होईल की तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, हो, हा डिसेंबर माझं आयुष्य बदलून गेला. म्हणून प्रेक्षकांनो, जर तुम्हाला या भविष्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसलं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पुढील भागात आपण पाहणार आहोत या टर्निंग पॉईंट नंतर काय नवीन घडणार आहे आणि कोणते निर्णय तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, पुढचं ऐकल्यानंतर तुमचं मन आनंदाने भरून जाईल. डिसेंबरमध्ये तूळ राशींच्या लोकांसाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्णय घेण्याची योग्य वेळ. आत्तापर्यंत तुम्ही ज्यावर विचार करत होता किंवा कदाचित ज्यासाठी मनात गोंधळ होता त्या सर्व गोष्टी आता स्पष्टपणे दिसायला लागतील. तुम्हाला जाणवेल की कोणता मार्ग तुमच्यासाठी योग्य आहे आणि कोणत्या मार्गावर वेळ घालवू नये. कुटुंब, करिअर, आर्थिक स्थैर्य किंवा वैयक्तिक आयुष्य या सर्व पैलूंमध्ये तुम्हाला दिशा मिळेल. काही निर्णय कठीण असतील, पण त्यामागे लपलेला लाभ मात्र मोठा असेल. हा तोच क्षण आहे जिथून तुमच्या जीवनातील टर्निंग पॉईंटची खरी सुरुवात होते. म्हणून ह्या व्हिडिओचा हा भाग ऐकणाऱ्या सर्वांना माझी एक विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय, मी योग्य निर्णय घेण्यासाठी तयार आहे असं टाईप करा. तुमचा हा छोटासा निर्धार तुमच्या जीवनात खूप मोठा बदल घडवू शकतो. या काळात तुमच्या कामात अचानक वेग येईल. अनेकांना वाटेल की गेल्या काही महिन्यांमध्ये जे थांबलं होतं ते आता जणू धावू लागलं आहे. ज्या गोष्टी अडकून पडल्या होत्या त्या पूर्ण होऊ लागतील आणि ज्यांना नवीन काम किंवा संधीची गरज होती त्यांच्यापुढे नवीन दारे उघडतील. या काळात तुमच्या आयुष्यातील एक मोठी अडचण दूर होण्याची शक्यता जास्त आहे. काहींना लांबणीवर टाकलेल्या प्रोजेक्ट्सना पुन्हा सुरुवात करण्याची वेळ येईल आणि काहींना स्वतःच्या क्षमतांवर पुन्हा विश्वास निर्माण होईल. ही ऊर्जा सकारात्मक असून तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देईल. म्हणून श्रोत्यांनो, हे बदल तुम्हाला जाणवू लागले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, हो, मी हे बदल अनुभवतोय, हा बदल असं टाईप करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करायला मात्र विसरू नका, जेणेकरून इतरांनाही प्रेरणा मिळेल. डिसेंबरमध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळणार आहे असे संकेत स्पष्ट आहेत. अनेक जणांनी केलेली छोटी छोटी कामे आता मोठ्या यशांमध्ये रूपांतरित होतील. जर तुम्हाला एखाद्या क्षेत्रात प्रगती करायची असेल तर तुम्ही योग्य दिशेने चालत आहात. तुम्हाला तुमच्या कौशल्याची योग्य किंमत मिळेल. ज्या लोकांनी काहीतरी नवीन शिकण्याचा विचार केला होता त्यांना या त्या शिक्षणाचा थेट फायदा होईल. हा काळ तुमच्या आत्मविश्वासाला पुन्हा जागवणारा आहे. तुम्ही तुमच्या क्षमता ओळखाल आणि स्वतःसाठी नवीन लक्ष ठरवाल. त्यामुळे हा व्हिडिओ पाहणाऱ्यांना, सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे, कमेंट्समध्ये लिहा, मी माझ्या यशासाठी सज्ज आहे. तुमचा हा विचार पुढील दिवस सुंदर बनवेल. नातेसंबंधांमध्ये डिसेंबरमध्ये एक गोड पण प्रभावी बदल दिसणार आहे. ज्या लोकांचे नाते अगोदर तणावपूर्ण होते ते सुधारतील. संवादात गोडवा येईल. अनेकांना जुन्या नात्यांबद्दल नवी दृष्टी मिळेल. काहींना नवीन व्यक्तींच्या रूपाने जीवनात आनंद मिळेल. विवाहयोग असलेल्यांना लोकांना या महिन्यात चांगल्या बातम्या मिळू शकतात. कुटुंबातील वातावरण शांत आणि सुखी होईल. विशेष म्हणजे घरातील एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या सल्ल्यामुळे तुमचे नाते अधिक दृढ होईल. जर नात्यांमध्ये काही समस्या असतील तर हा महिना त्या सोडवण्यासाठी उत्तम वेळ देतो आहे. म्हणून जर या भागातील गोष्टी तुमच्या जीवनाशी जुळत असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, स्वामी माझ्या नात्यात आनंद येऊ द्या असे टाईप करा. भाग्यवान ठराल आणि स्वामी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. डिसेंबरमध्ये तुमच्या मानसिकतेत एक मोठा सकारात्मक बदल येईल. आत्तापर्यंत तुम्हाला ज्या गोष्टींमुळे चिंता होत होती ते चिंता आता कमी होऊ लागतील. तुम्हाला स्वतःवर जास्त विश्वास वाटेल आणि मनातील भार हलका होईल. या महिन्यात तुम्हाला एक नवी ऊर्जा मिळेल, ज्यामुळे तुम्ही जुन्या समस्या नव्या दृष्टिकोनातून पाहाल. काही जणांना जुन्या चुका शिकण्याची संधी मिळेल आणि भविष्यात त्या चुका पुन्हा होणार नाहीत असा निर्धारही होईल. मानसिक शांतता आणि निर्णय क्षमता हे दोन्ही या महिन्याचे सर्वात मोठे लाभ आहेत. म्हणून जर तुम्हाला या भागात सांगितलेल्या गोष्टींचा अनुभव येत असेल तर कमेंट्समध्ये लिहा, माझं मन शांत होत आहे. या महिन्यात तुम्हाला काही अनपेक्षित संदेश, कॉल किंवा माहिती मिळू शकते जी तुमच्या आयुष्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. काहींना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदारी मिळेल, काहींना घरासाठी चांगली बातमी मिळेल, काहींना एखाद्या जुन्या ओळखीमधून मोठा फायदा होऊ शकतो. या काळात ग्रह तुमच्या बाजूने असल्यामुळे तुम्ही जे काही काम कराल त्यात यश मिळण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ह्या काळात केलेले प्रयत्न दीर्घकाळ फायदा देतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेण्यास सक्षम व्हाल. जर तुम्हाला या गोष्टी तुमच्यासोबत घडत असल्यासारख्या वाटत असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये एक ओळ नक्की लिहा, चांगली बातमी आता माझ्याकडे येत आहे, विश्व माझ्या बाजूने आहे असे नक्की टाईप करा. डिसेंबरमध्ये तुमची आर्थिक प्रगती खूप मजबूत होणार आहे. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीतून चांगला फायदा मिळू शकतो. काहींना बोनस, पगारवाढ किंवा अचानक आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांना मोठ्या डीलचा फायदा होईल. पैशांच्या बाबतीत नशीब तुमच्यावर विशेष कृपावंत आहे. त्यामुळे पैशांची बचत करण्याची आणि योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्याची हीच आता योग्य वेळ आली आहे.
तुम्हाला आर्थिक सुरक्षा जाणवेल आणि त्यातून मानसिक शांतता मिळेल. जर तुम्हाला या आर्थिक बदलांच्या गोष्टी तुमच्यासोबत जुळत असतील तर कमेंट्समध्ये नक्की लिहा, मला आर्थिक लाभ मिळतो आहे असे टाईप करा. डिसेंबर महिन्यात तुम्ही तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढवू शकता. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुमचे विचार आणि तुमचे मार्गदर्शन इतरांसाठी खूप महत्त्वाचे ठरेल. काही लोकांना तुमच्यामुळे प्रेरणा मिळेल. तुम्ही लोकांना मदत करणे पसंत कराल आणि त्यातून तुम्हालाही आनंद मिळेल. या काळात तुमच्याकडे असे निर्णय येतील जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळे दाखवतील. लोक तुमच्याकडे आदराने पाहतील. तुम्ही एखादी गोष्ट शिकत असाल किंवा शिकण्याच्या क्षेत्रात असाल तर तुम्हाला खूप मान सन्मान मिळेल. जर तुम्हाला हा बदल खरोखरच जाणवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा, स्वामी माझी प्रतिष्ठा आता वाढते आहे. डिसेंबरच्या शेवटी तुम्हाला तुमच्या जीवनातील खरा टर्निंग पॉईंट स्पष्ट दिसू लागेल. तुम्ही आत्तापर्यंत ज्या गोष्टींसाठी मेहनत घेतली, जिथे संघर्ष केला, त्या सर्वांचे उत्तर तुम्हाला आता या महिन्यात मिळेल. हे उत्तर गोड असेल आणि ते तुमच्या जीवनात कायमचा बदल घडवेल. काही जणांना नवीन प्रवासाची सुरुवात दिसेल तर काहींना जुन्या ओढाताणीपासून मुक्ती मिळेल. काहींना स्वतःचा मार्ग स्पष्ट दिसेल. हा काळ तुम्हाला नवीन जीवन देणारा आहे. म्हणून या भागाचा अनुभव तुम्हाला जवळचा वाटला असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा, माझा टर्निंग पॉईंट आता सुरू झाला आहे असे नक्की टाईप करा. डिसेंबर हा महिना तूळ राशीच्या जातकांसाठी एक पूर्ण सायकल पूर्ण करणारा ठरतो आहे. जिथे सुरुवातीला अडथळे होते ते आता संधीमध्ये बदलले आहेत. जिथे मनात गोंधळ होता तिथे आता स्पष्टता आहे. जिथे तणाव होता तिथे आता शांती आहे आणि जिथे अंधार होता तिथे आता प्रकाश आहे. हा महिना तुम्हाला नव्या दिशेने नेईल आणि तुमच्या जीवनाचा प्रवास सुंदर करेल. फक्त लक्षात ठेवा, तुम्ही घेतलेला हा प्रत्येक निर्णय तुमच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे या काळाचे स्वागत करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आणि हो, कमेंट्समध्ये एक गोष्ट नक्की लिहा, डिसेंबर हा महिना माझ्यासाठी खूप शुभ आहे. तर तूळ राशीच्या जातकांनो, तूळ राशींसाठी डिसेंबर महिन्याचा हा सविस्तर आणि महत्त्वाचा अध्याय इथे आता संपतो आहे. आज आपण पाहिले की हा महिना तुमच्या जीवनात कशी गोड बातमी घेऊन येतो आणि कोणता टर्निंग पॉईंट तुमच्या आयुष्यात प्रकाश आणतो आणि कोणत्या गोष्टी तुमच्या वाटचालीला अधिक मजबूती देतात. जर या व्हिडिओमधील कोणतीही गोष्ट तुमच्या आयुष्याशी जुळत असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा. तुमचा एक कमेंट अनेक लोकांना प्रेरणा देऊ शकतो आणि ज्यांनी अजून आमच्या चॅनलला जॉईन बटनद्वारे जॉईन केले नाही त्यांनी आजच जॉईन करा, कारण आम्ही रोज तुमच्यासाठी अशाच काळानुसार अचूक सकारात्मक मार्गदर्शनाची सविस्तर माहिती घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि पुढील व्हिडिओ चुकवू नका म्हणून सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. आपण पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींचे नामस्मरण करत राहा, कारण डिसेंबर महिना तुमच्यासाठी खरोखरच गोड असा ठरणार आहे. भेटूया अशाच एका नवीन आणि राशी भविष्य विषयक छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.